Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवतो आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्याला अपडेट देतो आहे. आपल्याला आजच आपल्या ग्रुपला एका आपल्या विद्यार्थ्याने प्रशिक्षणार्थ्याने जो पत्र देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेलं पत्र होतं आणि ते पत्र नितीन गडकरी यांनी लिहिलेलं आहे. जे केंद्रीय मंत्री आहेत आपले, त्या केंद्रीय मंत्र्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे आणि या माध्यमातून असं दिसलेलं आहे की ज्या आपल्या मागण्या होत्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या चार मागण्या होत्या त्या चार मागण्याला पकडून हे यामध्ये लिहिलेलं आहे आणि त्याचा संदर्भ घेऊन या ठिकाणी लिहिलेलं आपल्याला दिसेल. आपल्या ग्रुपला सुद्धा तो उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो. Snehnils Art Of Teaching या टेलिग्रामचा ग्रुप आहे आणि आपला व्हॉट्सअपचा सुद्धा ग्रुप आहे, यावर हे पत्र उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला थोडा आनंद असा आहे की हे जे पत्र आहे सात डिसेंबरचं पत्र आहे आणि आता जानेवारी महिना आहे, म्हणजे जानेवारी पण संपत आहे. आनंदाची वार्ता आपल्याला म्हणता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो, परंतु सकारात्मक बाजू होती की एक कोणीतरी केंद्रीय मंत्री आपल्याकरिता आणि आपण दिलेला जो लढा आहे आणि आपण दिलेले जे पत्र आहेत या माध्यमातून नितीन गडकरी पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि त्या माध्यमातून त्यांनी सुद्धा ही मागणी केलेली आहे की विद्यार्थ्यांचं जे काही महाराष्ट्रामध्ये चाललेलं जे आंदोलन आहे या आंदोलनाला मी भेट दिली असता त्या विद्यार्थ्यांच्या ह्या या मागण्या होत्या. मग त्यात परमनंटची आपली मागणी होती, आपले दहा पर्सेंट रिझर्वेशनची मागणी होती, जे परमनंट म्हणजे जे प्रशासनामध्ये जे भरती केली जाते त्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांपैकी दहा पर्सेंट जागा त्यांना रिक्त ठेवण्यात याव्या, म्हणजे त्यांच्यासाठी देण्यात याव्या. नंतर आपले पगारवाढीचं मानधन होतं, म्हणजे हे होतं, मागणी होती आणि कार्यकाळवाढीचं मागणी होती. विद्यार्थी मित्रांनो, या मागणीला धरूनच हे पत्र आहे, तुम्ही वाचू शकता. फक्त एवढीच आहे की त्यांनी डिमांड केलेली आहे. डिमांड केली म्हणजे आपला प्रश्न सुटला असा नाही. जवळचा एखादी व्यक्ती जर असला नितीन गडकरीच्या सोबतचा किंवा एखादा एम एल ए असेल तर त्यांनी ते पत्र काढायला लावलेले आहे आणि आपल्यापर्यंत ते पत्र पोहोचलं. परंतु आपल्याला माहिती आहे राजकीय काही जे राजकीय ज्या गोष्टी असतात त्या गाजर दाखवण्यासारख्या असतात आणि हे निवडणुकीच्या तोंडावरती किंवा निवडणूक झाल्यानंतरही लॉलीपॉप देण्याचं काम आपल्याला हे करत असतात. आपल्याला उदाहरण सांगतोय, पंधराशे रुपये लाडकी बहिणीला दिले जात होतं, आज एकवीसशे रुपये निवडणुकीच्या आधी ते बोललेले होते, परंतु अजूनही निवडणूक होऊन एक ते दोन महिने कंप्लीट झालेले आहेत, परंतु ते अजूनही आपल्या ज्या आई असतील किंवा इतर ज्या काही महिला असतील यांच्या अकाउंटला पंधराशे रुपये दिले जातात. म्हणजे शासन आपल्याला एक गाजर दाखवून दिवस काढत नेत असतं. विद्यार्थी मित्रांनो, यावर विश्वास आपल्याला, यांच्या पत्रांवर विश्वास ठेवून काही आपल्याला होत नाही, कारण हे राजकीय लोक आहेत, हे आपल्याला तुरंत न्याय देतील असं नाही. आपल्याला याला एक वर्ष, दोन वर्ष, दीड वर्ष हे लढा द्यावं लागेल, आपल्याला आंदोलन करत राहावं लागेल, तरच आपल्याला या ठिकाणी न्याय मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि मी नकारात्मक बोलत नाही विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हाला फक्त लॉलीपॉप देण्याचं काम या माध्यमातून करत नाही. तर महत्वाचा विषय असते की जे विद-, एक लाख दहा हजार विद्यार्थीच बेरोजगार नाहीये, इतर विद्यार्थी सुद्धा आहेत. म्हणून फक्त तुम्हाला चांगल्या गोष्टी वाटावं म्हणूनच आपण अपडेट देतो अशातला भाग नाही. ज्या गोष्टी होत असतात, जसं पत्र आपल्या हाती लागलं तर आपण पत्राच्या बाबत हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपल्याला एखादा माहिती अपडेट मिळत असेल तर अपडेटच्या बाबत आपण त्या अपडेटच्या बाबत आपण सांगत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जे जे अपडेट आपल्याला मिळत असते ते ते अपडेट आपण देत असतो. आणि फक्त युवा कार्य प्रशिक्षणच्या प्रशिक्षणासाठीच आपण माहिती देत नाही, तर आपण शैक्षणिक क्षेत्रातील इतर ज्या काही बाबी आहेत, मग ऍडमिशन असो की नंतर इंजिनिअरिंगचे ऍडमिशन असो, नंतर बी एडचे ऍडमिशन असो, हॉस्टेलचे ऍडमिशन असो, नंतर विद्यार्थ्यांची फीज माफीचा प्रॉब्लेम असेल, नंतर वसतिगृह सुरू करण्याचा प्रॉब्लेम असेल, असे संपूर्ण जे काही विषय असतील ते विषय आपण या युट्यूबच्या माध्यमातून आखो देखा हाल अपडेट आपण विद्यार्थ्यांना सांगत असतो. आणि हे फक्त सांगणं बोलबच्चनच आपण करत नाही, तर जबाबदारी सुद्धा आपण कायमस्वरूपी घेत असतो या युट्यूबच्या माध्यमातून. आणि त्यासाठीच तुम्हाला Snehnils Art Of Teachingच्या लिंकवर तुम्ही जाऊन बघा, फक्त युवा कार्य प्रशिक्षण योजनेचंच फक्त माहिती दिली जात नाही, तर त्यात तुम्हाला टी आर टीच्या विद्यार्थ्याचं वेतन कधी येणार आहे, मानधन कधी येणार आहे, त्यात आयुक्तालयाचं काय त्या ठिकाणी रिप्लाय मिळालेला आहे, पत्र कोणतं लिहायचं आहे, व्हॅलिडिटी संदर्भात पत्र का बंद केलेलं आहे, व्हॅलिडिटी का देणं बंद केलेलं आहे, नंतर जे पहिलं पेमेंट आहे ते कधी येणार आहे, ह्या संपूर्ण बाबी आपण या युट्यूबच्या माध्यमातून आपण कायमस्वरूपी देत असतो. फक्त एकच यु युवा कार्य प्रशिक्षणच्या माध्यम आपण काही टेंडर घेतलेला नाही. म्हणून हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो की जे अपडेट असेल ते अपडेट नक्की मात्र आपल्या चॅनलवरती ऑथेंटिक मिळेल. कारण हे जे आहे हे फक्त वाऱ्या वाऱ्या आलेल्या उत्तर आपण देत नसतो, तर ज्या गोष्टी येतात <coughs> आणि ते आखो देखा हाल आपण आपल्या चॅनलवरती आपण तुम्ही चॅटिंग करू शकता, त्यात मला विचारू शकता. माझा मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे, एट टू वाला मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही त्यावरती फोन करून माझ्याशी बोलू शकता आणि त्यावर विचारू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि इतर जी माहिती आहे ते माहिती सुद्धा आपल्याला या चॅनलवरती मिळत राहील. आणि हे लक्षात घ्यायचं आहे की गडकरी साहेबांनी लिहिलेलं जे पत्र आहे ते आपल्यासाठी सकारात्मक बाजू होती, परंतु गेल्या दीड महिन्यात कोणताही त्यावरती पाऊल उचललेला नाहीये शासनाने. आणि हे जे पाऊल उचललेलं आहे कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भात, पण यावरती शासकीय ज्या काही शिक्षण विभाग असेल, इतर विभाग असेल, त्यासाठी ते लागू होत नाही. कारण लागू होत नाही म्हणजे तुम्ही तुम्ही स्वतः जेव्हा तुम्ही जाल त्या ठिकाणी तुम्हाला खरंच शासन निर्णय मागणार आहे. कारण इतर जे विभाग आहे, शिक्षण विभाग आहे, बाकीचे जे विभाग आहेत तिथं ते शासन निर्णय मागत आहेत. एखाद्यानं जर दिला म्हणजे संपूर्ण होत नाही. एखाद्याने दिलेल्यानंतर किंवा ह्या जो शासन जेव्हापर्यंत निर्णय काढणार नाही की सहा महिने वाढ कार्यकाळ वाढवण्यात यावं आणि सहा महिने कार्यकाळ वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी जावं किंवा स्वतःहून त्यांनी पत्र लिहावं, हे उलट आपल्याला त्या गोष्टी करायला लाग लागत आहेत. म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे, कोणीतरी तुम्हाला सांगतंय म्हणून तुम्ही त्याच दिशेने जाणार आणि मी कुठेतरी परमनंट होईन, मग आम्ही कुठेतरी नोकरीला लागू, हे असं होणार नाही. ज्या गोष्टी शासकीय सेवेमध्ये रुजू होण्यासाठी ज्या लागतात त्याच गोष्टी या ठिकाणी होणार आहेत आणि त्याचनुसार तुम्ही शासकीय सेवेत रुजू होणार आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही फक्त बारावी पास असाल तर परमनंटची डिमांड कोणत्या बेसवर आपण करत आहोत, कारण यशाला शॉर्टकट नाही म्हणजे नाही. साधं जरी एमपीएससी जरी तुम्ही सफाई कामगार किंवा इतर जरी पद असेल किंवा ड्रायव्हरचं जरी पद असेल पोलीस याच्या चालकमध्ये म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये तरी काय केलं जातं, त्या ठिकाणी परीक्षा घेतली जाते. हे तर परमनंटची आपल्याकडे शॉर्टकट नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ज्या सकारात्मक गोष्टी आहेत त्या नक्कीच आपण आपल्या चॅनलवरती सांगणार आहोत आणि बोलणार आहोत. जसं आता हे परिपत्रक आलं हे सांगतो आहे, तसंच जसं जर डेली अपडेट येत असेल अपडेट आपल्या चॅनलला नक्कीच आपल्याला देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.